जय जवान, जय किसान, जय कोली समाज, जय कोली समाज.
नमस्कार सर्वांना, मी rajkiran koli, गायक, निवेदक, समालोचक, आपल्या आवाज कलाकारांचा या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आज चाललोय आपण खंदेरीला वेताळ देवाच्या दर्शनाला. जाताना सुरुवातीला सगळ्या सामानाची ठेवाठेव करण्यात आली आणि पहिल्यांदा मोरा बंदर गाठण्यात आलं.
तर मित्रांनो नमस्कार, शुभ सकाळ. आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज आपण चाललो आहे ते म्हणजेच खंदेरीच्या वेताळ देवाला भेटायला. आणि ही ट्रिप विशेष खास असणार आहे, कारण एक तर समुद्री सफर आहे, सर्वांना माहीत आहे, मुंबईच्या समोर असणारं बेट. खरं तर ह्या बेटावरती अलिबाग थळवरून अगदी सहज लवकर जाता येतं, परंतु आम्ही आज पहा मोरा गावाची जी जेटी आहे तिथून आम्ही बोट बुक केलेली आहे आणि इथूनच आम्ही आज हा प्रवास साकारणार आहोत. इथूनही जवळजवळ दीड ते पावणे दोन तास लागू शकतात जायला. तर खरोखर ज्यांना फिरायची इच्छा असेल, ज्यांना समुद्र सफर करायची इच्छा असेल आणि प्लस एक ISLAND पाहायचं असेल, बेट पाहायचं असेल, तर एक चांगला स्पॉट आहे जो आज आपण निश्चित ट्रेल कर ट्रेल करणार आहोत. तर जरूर ह्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू पाहत राहा, एक सुंदरसा व्हिडिओ तुमच्या भेटीला येतोय. तोपर्यंत स्टे ट्यून, धन्यवाद.
आणि अशा पद्धतीने आपला प्रवास सुरुवात झाला. सर्वजण बोटीमध्ये येऊन स्थानापन्न झाले. सर्वांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद होता, कारण बरेचसे मंडळी हे दरवर्षी जाणारे होती, त्यामुळे त्यांना सर्व काही माहीत होतं की किती मजा असते. आणि सर्व सामानाची व्यवस्थित ठेवाठेव करण्यात आली. गणपती बाप्पा मोरया नावाने इथं मात्र श्रीफळ अर्पण करण्यात आला. प्रवासाची सुरुवात झाली. आनंदाचं जल्लोषाचं वातावरण आणि सोबत एक डॅशिंग व्यक्तिमत्व महेंद्र शेठ घरत साहेब आहेत म्हटल्यानंतर कारभारही रॉयल, दमदार आणि रुबाबदार असणार. आणि ही सर्व अरेंजमेंट ही सर्वांना माहीत आहे. एक जबरदस्त व्यक्तिमत्व म्हणजेच श्री मनोजजी फडकर साहेब यांनी अगदी जबरदस्त अशी व्यवस्था सर्वांची केली होती.
समुद्राची सफर सुरुवात झाली. आता मात्र आम्ही मोरा बंदर सोडलं आणि निघालो वेताळ देवाच्या दर्शनाला. चला जाऊया.
आज आपण दरवर्षीप्रमाणे सालाबाद प्रमाणे वेताळ बाबाच्या पूजेसाठी दर्शनासाठी
KHANDERI
KHANDERI इथं कोली समाज जो आमचा गव्हाण आहे आणि आमचे नाखवा आहेत मनोहर MANOJPHADKar यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही चाललेलो आहोत. दरवर्षी आपण इथं येतो, आनंद समुद्रामध्ये घेत असतो. वेताळ बाबाचा मान, आपण बोकडाचा मान, मोठा हार, आणि त्याच्यामध्ये नवीन नवीन लोक दरवर्षी आपल्याला जॉईन होत असतात. तर एक आनंद घेतो का दर्यामध्ये आमचा कोली बांधव जातो कसा, ते होडी कशी डुलते, कशामध्ये ते मच्छीमारी करतात, आपला जीव पाणी. खऱ्या अर्थानं आपण बोलतो मच्छीमारी करणं फार सोपं काम नाही आहे. बाजूने एक छोटी मोठी बोट गेली तरी किती लाटा येतात आणि आपल्याला कसं वाकायला होतं ते आपण पाहिलं. जीवावर उदार होऊन तो कोली बांधव आमचा जाऊन समुद्रामध्ये मच्छीमारी करत असतो आणि मच्छी खाताना मात्र आपल्याला आवडते, भाव करताना आपण <clears throat> त्यांची भांडत बसतो. पण किती त्याच्यामध्ये जसा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे तसा हा कोली बांधवांचा सुद्धा त्यांना चांगला भाव मिळाला पाहिजे आणि त्याचा फायदा झाला पाहिजे. आज मच्छीमारी करणं फार अवघड झालंय. बॉम्बे जे ऑइल काढण्याचे सर्व मशिनरी आहे ते तुम्हाला जाताना दिसणार आहे. तर आपण मनमुराद याचा आनंद घेण्यासाठी, गाणं गाण्यासाठी आणि एन्जॉय करण्यासाठी आलेलो आहोत. तर सर्वांनी मजा करूया एवढंच सांगतो.
अतिशय निसर्गरम्य असं वातावरण आहे. सरकारने त्या ठिकाणी चांगली सोय सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आणि तिथे एवढा मनमुराद आनंद मिळतो की पूर्ण वर्षाचा क्षीण जो आहे तो निघून जातो.
आपण आपली परंपरा जपतो इथे. आगरी कोळी बांधव, मच्छीमार बांधव ही एक परंपरा जपतायत आणि त्या त्याच्यात सहभागी होण्याचा मला आनंद मिळतोय. आणि नक्कीच हा कार्यक्रम अ, मागच्या वर्षीप्रमाणे याही वर्षी यशस्वी होईल आणि या कार्यक्रमासाठी माझ्याकडनं शुभेच्छा.
कोळी संस्कृती, आगरी संस्कृती आणि एक जी परंपरा आहे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, याच्यामध्ये पर्यटन पण आहे. एक साहसी वृत्ती जी आहे कोळींची, तर त्या वृत्तीचं दर्शन पण आहे.
वेताळ बाबा की.
वेताल देवाच्या नावाचा जय जयकार करत होडी मात्र निघाली आणि पुढे सिद्धिविनायक ब्रास बँड गव्हाण सर्वांच्या मनोरंजनासाठी तयार होते आणि एकच जल्लोष मात्र होडीमध्ये सुरू झाला.
एकीकडे बँड वाजवून नाचणं आणि गाणं चालूच होतं. सर्वांचा आनंद गगनात मावेनासा झाला. एकीकडे मच्छी तोडायला सुरुवात झाली. श्री विशाल कोहली आणि श्री भरत कोहली यांनी मात्र सुंदर मच्छी तोडली. तोपर्यंत सर्वांना जवळा आणि वांग आणि भाकरी असा नाश्ता जो घरून तयार करून आणला होता तो देण्यात आला. समोरून आपण पाहतोय नेव्हल डॉकयार्डची ही सुंदरशी बोट अगदीच आपल्या देशाची प्रगती ज्या पद्धतीने चालू आहे त्या प्रगतीने चालू आहे. रोजची ही जाणारी बोट खूपच सुंदर दिसते. एकीकडे आपणही आपला कारभार सुरू केला. मच्छी तोडली गेली आणि मच्छी मात्र तळण्याचं काम हितेश आणि चंद्रकांत यांच्या एकत्रित कारभारामध्ये सुरू झाला. त्यांच्यासोबत निकेतन असतील किंवा मंगेश कोले असतील. श्री भरत कोहली आणि विशाल कोहली यांनी सुंदरशी मच्छीच तेवढी मोठी सकला तोडला आणि इथं मात्र जेवण बनवण्याचं काम सुरू झालं. हे तर फक्त होडीमधलं जेवण होतं. अजूनही मुख्य जेवण जे बेटावरती बनणार होतं तिकडेही एक होडी ऑलरेडी आम्ही पाठवली होती. बघा, हितेश कोहली एक चांगले कुक आहेत. त्यांच्यासोबत आपण पाहतो जे तेल टाकतात ना ते दुसरे कोणी नसून श्री मनोजी फडकर साहेब आहेत. ते एक उत्तम खवय्या असल्यासोबतच ते उत्तम एक शेफसुद्धा आहेत. अनेक वेळेला पार्टीमध्ये त्यांनी आम्हाला अनेक पद्धतीचे जेवणं अगदीच आवडीने बनवून दिलीत. सीगल सारखी आमच्याकडे येत होती, काहीतरी खायला मागत होती आणि सर्वांचा आनंद मात्र आता द्विगुणित झाला होता आणि बोट समुद्राच्या मध्यावरती आली होती. आणि सोबतच रायगड भूषण श्री नानाजी गडकरी यांच्या सुरेल आवाजात सर्वांचं मनोरंजन चालू होतं. अगदीच त्यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आपल्या एक सुंदरशा गाण्याने. खरोखरच मजा येत होती, एन्जॉयमेंट चालू होतं. एन्जॉयमेंट भरपूर प्रमाणात चालू होतं, कारण एकीकडे मच्छी तळली जात होती, मच्छी तळणाऱ्यांचंही तिथं भरपूर मोठा हातभार होता. दुसरीकडे एक बोट ऑलरेडी आपली पोचली गेली होती, ती म्हणजेच पुढचं जेवण तयार करण्यासाठी. जोपर्यंत हा दीड पावणे दोन तासांचा प्रवास चालू असेल तोपर्यंत सर्वांना ह्या आमच्या खवय्यांनी खुश केलं, ते म्हणजेच मच्छी फ्रायने. आणि बघता बघता हा दीड पावणे दोन तासांचा प्रवास कधी संपला आणि पोचलो तेही कळले नाही.
वेताळ देवाचं दर्शन घेतलं. श्री महेंद्र शेठ घरत साहेबांनी देवाला साकडं केलं की देवा, कोळी समाजाला समुद्रामध्ये एक चांगलं यश दे, कीर्ती दे, संपत्ती दे आणि त्यांचं रक्षण कर. आणि पुढे मात्र मी निघालो गडाच्या ट्रेलिंगसाठी. गडाचं नाव तुम्हाला मी सांगितलं आहे सरखेल कान्होजी आंग्रे ISLAND. आणि कान्होजी आंग्रे ISLAND चा हा गाईड मॅप आहे. तुम्ही बेटावरती गेल्यानंतर समोरचा गाईड मॅप तुम्हाला पाहायला मिळेल, जेणेकरून तुम्हाला कोणत्या मार्गाने गेले असताना काय पाहायला मिळेल, कोणत्या बाजूने तुम्हाला मुंबई पाहायला मिळेल, ते सगळं काही तुम्हाला त्या मी मॅपवरून पाहायला मिळेल. मंदिराच्या समोरचा रस्ता पकडला आणि ज्या बाजूला एक या गडाचं अजून एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजेच एक इथं मोठा दगड आहे, ज्याला आपण वाजवला ना तर एखादा घंटा वाजावा असा घंटानाद अगदी चांगला येतो. त्या बाजूला जाताना हे वटवृक्ष लागतात. ह्या बाजूला अतिशय सुरेख अशी सावली पूर्ण झाडांची असते. बघा समोर वेताळ देवाचं मंदिर दिसतंय. आज प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. जवळजवळ वीस बावीस बोटी होत्या, म्हणजे कसेही केले तरी हजार लोक तरी तिथं असतील. ट्रेकिंग आणि ट्रेलिंग करण्यासाठी ही एक चांगली बाजू आहे, जिथं तुम्ही झाडांच्या मुळातून वटवृक्षांच्या पारंब्या लटकून तिथून परत झाडं तयार झाली होती, अशा झाडांच्या मुळातून तुम्ही मात्र वाट काढत काढत अतिशय थंड वातावरणामध्ये तुम्हीही आपल्या प्रवासाचा आनंद घेऊ शकता. मी मात्र बाजूच्या तटबंदीवरून नाही गेलो, मी वरून आलो, जेणेकरून तुम्हाला हाही रस्ता पाहायला मिळेल आणि तटबंदीही तुम्हाला मी वरून अगदी सहज दाखवू शकतो.
गडाच्या चारी बाजूला तटबंदी असून काही ठिकाणी बुरुज आणि तोफा आहेत. त्यांचे अवशेष अजूनही अतिशय चांगले आहेत. अगदीच एखाद्या जंगलामध्ये जावं असा हा रस्ता आणि कुठेही काहीही भीती नाही आहे. अगदीच सुंदरसं वातावरण असतं आणि एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी ज्यांना फिरण्याची इच्छा असते त्यांनी जरूर यावं. ह्या दगडाविषयी तुम्हाला मी सांगितलं होतं, अनेक लोकांनी बघा तिथं ते दगड वाजवून त्याला जवळजवळ खड्डे पाडले तरीही तो दगड अगदीच घंटानादासारखा वाजतो. मला तो दगड वाजवता आला नाही, कारण तिथे स्पीकर बऱ्याच जोरात चालू होता आणि पार्टीही लोकांची चालू होती. पुढे आलो आणि हनुमान मंदिरामध्ये देवाचं दर्शन घेतलं. तिथेच गडावरती आई एकविराचंही मंदिर आहे. थोडंसं वरती चढून मात्र जावं लागतं त्या मंदिराकडे. तिथेही दर्शन घेतलं आणि गडाचा मुख्य जो भा भाग आहे जो अगदीच पाहण्यासारखा आहे, जिथून तुम्हाला मुंबई अगदी समोर दिसू शकते ज्यावेळेला वातावरण स्वच्छ असेल त्यावेळेला. आणि अजून वरती जेव्हा आपण जातो त्यावेळेला मात्र जिकडे लाईट आहे, लाईट हाऊस आहे, दीपस्तंभ आहे, तिकडे गेलो. इथे मात्र आता बरीच प्रगती झालेली पाहायला मिळाली. मुंबई पोर्ट ट्रस्ट आणि लाईट हाऊसची ही व्यवस्था अतिशय चांगली केली होती. बरीचशी मंडळी तिथं मात्र लाईट हाऊस पाहण्यासाठी वरती जात होते, ज्याच्यामध्ये अनेक व्लॉगर्सही होते. मीही त्यांच्या मार्गीच पुढे गेलो. कान्होजी आंग्रे हा दीपस्तंभ अतिशय भव्य आहे. समुद्रातून लांबून एखादी होडी जाताना त्या बाजूला जाऊ नये असा इशारा, म्हणजे इकडे काहीतरी डोंगर जमीन आहे त्यासाठी ही लाईट इशारा देत असते. आता मात्र आपण दीपस्तंभावरून पहा, संपूर्ण गड, संपूर्ण जो बेट आहे ते अगदीच आपल्या नजरेत समावू शकतोय. एका क्षणामध्ये एरियल व्ह्यू पाहिला आणि बघा समोरच्या बोटी दिसतात, वेताळदेवाचा मंदिर परिसर दिसतो. या बाजूला आपण आता उंदेरी बेट पाहतोय आणि त्याच बाजूला आपण जर पुढे पाहिलं तर थळ, अलिबाग, रेवस असे कोलीवाडे पाहायला मिळतील. एकत्रित सर्व अंदाज घेत घेत सर्व माझ्या रसिक मायबापांना हे पाहायला मिळावं म्हणून मी दीपस्तंभावरती जाऊन पूर्ण व्ह्यू मात्र कॅच करण्याचा प्रयत्न केला. दीपस्तंभावरती गेल्यानंतर वातावरण अगदीच भारी होतं, कारण तेवढ्या उंचीवरती समुद्राची हवा खूप मनाला प्रसन्न करून जात होती. त्यामुळेच खूप भारी वाटलं आणि एक इथे आल्याचं चीजही झाल्यासारखं वाटलं.
तर मित्रांनो, आता आपण ह्या KHANDERI बेटाच्या, म्हणजे ज्यांचं नाव आहे सरखेल कान्होजी आंग्रे ISLAND, त्या बेटाच्या बरोबर टॉप वरती आहोत.
खरोखर आपण आभार मानले पाहिजेत छत्रपती शिवाजी महाराजांचे, ज्यांनी स्वराज्य उभारता उभारता सोबत आपल्याला एवढी सुंदर देणगी म्हणजेच गड किल्लेही उभारलेत. ह्या टॉप व्ह्यूवरती आल्यानंतर हे light view light light house आहे. लाईट हाऊसवरून मी तुम्हाला हे सगळे व्ह्यू दाखवलेले आहेत. प्रत्येक पर्यटकासाठी येण्याचं कारण इथे एक तर तुम्हाला समुद्री सफर चांगली होते, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला इथे सुंदर वातावरण, समुद्री हवा अनुभवायला मिळते आणि प्रत्येकाची इच्छा असते की एकदा तरी आपण एखाद्या बेटाला भेट द्यावं. तर असं सुंदरसं बेट आहे. या ठिकाणी अनेक मार्गांनी येऊ शकता, मुंबईवरून येऊ शकता, अलिबाग थळ इथून अगदी जवळचा मार्ग आहे, थळवरून रोजच्या बोटी येतात आणि अर्धा तास फक्त लागतो. करंजा मोरा इथूनही लॉन्चेस येत असतात. तर तुम्हाला जरूर यावं आणि जरूर एकदा पाहावं असं हे सुंदरसं बेट आहे. महाराजांनी जतन केलेले हे गडकिल्ले आपणही जतन केले पाहिजेत. सरकारचं मुंबई पोर्ट ट्रस्टचं आम्ही खूप आभारी राहू, कारण त्यांनी चांगल्या सुविधा ते पुरवलेल्या आहेत. तिथं संपूर्ण रस्ता साफसूफ आहे आणि जे वरती गार्डन वगैरे केलेलं आहे त्याच्यामुळे अजून चार चांद लागले या जागेला. बऱ्याच ठिकाणी आता मात्र प्रसाधनगृहही बसवले गेलेले आहेत. तर खरोखर व्यवस्था चांगली आहे. अगदीच जरूर यावं एकदा तरी माणसाने, असं सुंदरसं बेट आहे, तर नक्की या. तोपर्यंत जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर मित्रांनो जरूर आपल्या चॅनलवरती ज्या पद्धतीने तुम्ही प्रेम करता ते प्रेम कायम राहू द्या. आपल्या चॅनलचं नाव आहे आवाज कलाकारांचा आणि मी rajkiran koli, गायक, निवेदक, समालोचक, आपलं कायम ऋणी राहीन, कारण आपण जे प्रेम करताय ते कायम राहू द्या. आपल्या व्हिडिओ सातत्याने तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, हीच विनंती असेल. धन्यवाद.
वेताळ देवाला नमस्कार केला आणि तिथून मात्र देवाला विनंती केली, देवा सर्वांना सुखी ठेव. धन्यवाद.